नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. ही एक अल्पसंख्याक समुदायातली मुलगी आणि ते मला सांगायचं नव्हतं, पण ते फार गरजेचं आहे सांगणं सद्यस्थितीमध्ये. आणि बारामतीतल्या दोन मुली, एक नासाला गेली, ती पण अल्पसंख्याक समुदायातली होती, बहुतेक इनामदार तिचं नाव आहे, बरोबर ना? आणि तुझं नाव पूर्ण?
अल्फिया जावेद तांबोळी.
राईट. आणि शरद पवारांनी आता ज्या मुलीबद्दल कौतुक केलं, त्यांनी हे नाही सांगितलं की त्यांनी ह्या मुलीला 10 लाख रुपयाची मदत केली.
हो, बरोबर.
तो मी जाताना गाडीत अडवून वगैरे अर्ज केला. काय झालं होतं?
हा, तेव्हा अर्ज केला होता. म्हणजे माझी टोटल फीस जी होती पूर्ण शिक्षणाची ती 45 लॅक्स. हा, अमेरिकेला for data science and analytics मास्टर्सचा course, University of Missouri, Columbia.
अमेरिकेत जाण्यासाठी.
मग टोटल फीज होती 45 लॅक्स. तर मी अर्ज करताना असं केलं होतं की मला पहिल्या सेमिस्टरसाठी काहीतरी मदत मिळावी. पहिल्या सेमिस्टरची.
पवारांकडे केला?
हा, दादा आपल्या साहेबांकडे केला होता. मग त्याची पहिल्या सत्राची जी फी होती ती होती 13 लाख रुपीज. मग तेव्हा 13, 13 lakhs rupees.
13 और 30? 13.
मग तेव्हा मी अर्ज केला होता, तर ते बोलले की एवढे तर डायरेक्टली देऊ शकत नाही ना आपण, तर जेवढी मदत होईल तेवढी मी करेल. मग मी तसं मेन्शन केलं होतं की आपल्या ट्रस्टकडून किंवा स्कॉलरशिप मार्फत जेवढी मदत होईल तेवढी करा. मग ते म्हणले की 5-7 लाख रुपयापर्यंत करू, पण त्यांनी डायरेक्ट 10 लाखापर्यंतच म्हणजे मदत केली मला.
स्वतः शरद पवारांनी?
हो.
मग ते काय स्कॉलरशिप म्हणून दिली का?
स्कॉलरशिप म्हणून, विद्या प्रतिष्ठानच्या स्कॉलरशिप या कॅटेगरी ज्या आहे तर त्याच्याकडून मला 10 लाख रुपीजचं भेटली फंडिंग.
राईट राईट राईट. आणि ही कहाणी नाही की हिचे वडील शेतमजूर आहेत, शेतमजूर आहेत की रोजंदारी काम करतात?
रोजंदारी करतात.
आणि किती रोजंदारी आहे त्यांना?
हा, म्हणजे महिन्याला आपले 10-12 हजार रुपये.
राईट. तर ही त्याची कहाणी नाहीये, हिच्या यशस्वीतेची कहाणी ही नाहीये. ही कहाणी ही आहे की जो कीवर्ड आहे आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याच्यातली ही एक महाराष्ट्रासाठीच एक मॉडेल म्हणून तुम्ही तिच्याकडे बघितलं पाहिजे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये तिने इंजिनिअरिंग पण केली आणि तर पीजी साठी अमेरिकेमध्ये जाते.
हा, मास्टर्स प्लस मी PhD पण करणार.
राईट राईट. आता अगदी थोडीशी तुझी फॅमिली बॅकग्राऊंड सांग बरं. तू बारामतीच्या माळेगावची, तिथं कारखान्याची निवडणूक सुरू आहे जोरात.
हो, माळेगाव.
<laughs>
नाही, पॉलिटिक्स मध्ये एवढी नाहीये. नाही.
नाहीये तुला मत नसतील स्वतःची, काही नाहीयेत का मत?
नाही, मत आहेत पण मी त्याच्यावर जास्त चर्चा नाही करत.
<laughs> बर, माळेगाव तू शिकली कुठे?
मी माझं 10वी पर्यंत शिक्षण आपल्या शारदानगरमध्ये झालं. मग सेमी इंग्लिश.
मराठी माध्यमात, इंग्रजी माध्यमात?
सेमी इंग्लिश मध्ये तेव्हा मी 97.20% स्कोर केलता.
ओके.
आपल्या टॉप 3 मध्ये होते मी. आणि मग नंतर 12th, 11th आणि 12th agri कॉलेजमध्ये झालं शिक्षण. मग तेव्हा मला 86% होतं. आणि नंतर इंजिनिअरिंगला घेतलं VP मध्ये, BE in artificial intelligence and data science.
Vidya प्रतिष्ठानमध्ये.
हो, विद्या प्रतिष्ठानमध्ये. मग तेव्हा मला 9.34 माझा overall CGPA out of 10.
पण हे तुला जो तुझा इंटेलेक्च्युअल जो काही गाठली त्याच्यासाठी किती तास अभ्यास केलास?
नॉर्मल लोक जेवढं करतात तेवढंच, फक्त ग्रास्पिंग पॉवर, ग्रास्पिंग नाही तेवढं नव्हतं मी करत.
नॉर्मल लोक 24 पैकी 22 तास करतात. <laughs>
मी एकदाच करायचं माझ्या लक्षात राहतं, एकदा दोन वेळा रिवाईज केलं त्यामुळे.
ओके, फाईन. आणि तरीही तू अबाव 90% काढले.
हा, स्कोर केला मी.
ओके. आणि आर्थिक स्थिती नसताना का?
हा, म्हणजे आठवी पासूनचं शिक्षण साहेबांनी केलं माझं, आठवी ते 12वी.
साहेबांनी केलं म्हणजे?
त्यांच्या थ्रूच मला स्कॉलरशिप भेटली होती तेव्हा पण.
ओके.
तेव्हा पण एवढी म्हणजे पहिल्यापासूनच परिस्थिती काही एवढी जास्त नाही, कारण मला दोन, एक बहीण आहे आणि एक भाऊ आहे, आम्ही तिघ जण आहे. तर मग त्यांनीच केलंय. इव्हन माझ्या बहिणीचं पण शिक्षण त्यांच्याकडूनच झालंय आणि आता भाऊ शिकतो, त्याचं पण 12वी पर्यंत साहेबांनी मदत केली. मग इंजिनिअरिंग मध्ये दादांनी केली मदत. म्हणजे तेव्हा तिकडे व्हीपीला होते, त्यामुळे त्यांच्याकडे आहे ना व्हीपीचं. मग साहेब म्हणले होते की त्यांना अर्ज कर. मग तेव्हा मला हॉस्टेलला ठेवलं होतं घरच्यांनी. मग हॉस्टेलची, आणि मी टॉप 10 मध्ये होते जेव्हा ऍडमिशन घेत होते, त्यामुळे मला 10,000च फीज होती. मग ती 2 वर्षाची आम्ही भरली होती, 2 वर्षाची दादांनी स्कॉलरशिप थ्रू. हॉस्टेलचं पण त्यांनीच, फक्त मेसचं मी पे केलं होतं.
ओके.
आणि तेव्हा मग मला 9.34 माझा CGPA होता आउट ऑफ 10. तेव्हा पण जे आपली AI branch आहे तेव्हा मी टॉप 3 मध्येच आले.
ओके. आणि आता अमेरिकेकडे जाण्याचं तुला केव्हा सुचलं?
आणि नंतर हा, मी इंजिनिअरिंग नंतर माझी एक रिसर्च इंटर्नशिपसाठी सिलेक्शन झालं होतं, जे की बिट्स पिलानीने ऑर्गनाईज केलं होतं.
बर.
आणि BITS Pilani is like huge institute and one of the popular institutions of India.
तुझं नावच मोठं आहे.
तर मग तेव्हा मी त्याला अप्लाय केलं होतं आणि डोमेन होता क्वांटम फिजिक्स. क्वांटम फिजिक्स हे कोणालाच माहित नाही. इव्हन क्वांटम कम्प्युटिंग काय, म्हणजे सगळ्यांना कम्प्युटिंग हा वर्ड माहिती आहे, पण क्वांटम काय आहे हे कोणालाच माहित नाहीये.
क्वांटम माहित नाही. साध्या भाषेत सांग बरं, क्वांटम फिजिक्स काय?
क्वांटम फिजिक्स, आता आपल्याकडे एक असतं छापा किंवा काटा, म्हणजे एकतर कम्प्युटिंग मध्ये 0 आणि 1 हे दोनच बिट्स असतात, पण क्वांटम मध्ये क्यूबिट्स असतात. म्हणजे त्याच्यामध्ये एक अशी थिअरी आहे की जेव्हा आपण कॉइन टॉस करतो तर ते छापा पण असू शकतं आणि काटा पण एका स्टेटमध्ये असू शकतं.
ओके.
म्हणजे ती एक खूप वेगळी थेअरी आहे. असं 2-3 रोजच्या आयुष्यामध्ये नाहीये त्याचा उपयोग.
आणि त्याचा आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये काय उपयोग आहे? काय?
म्हणजे जे आपण आत्ता सिस्टीम करतोय, ML system किंवा डेटा सायन्सच्या सिस्टीम आहेत, त्या ऍडव्हान्स लेवलनी कशा करता येतील ते क्वांटमच्या मदतीने करता येतात.
पण मला तुझं कौतुक असं वाटलं की तू डायरेक्ट AI कडेच तुझं महत्व ओळखून गेली की तुला दुसरा ऑप्शन नव्हता, तुझं इन्क्लिनेशन तिकडे AI कडे होतं?
नाही, मला ते 12th नंतर आपल्याला कॉल करतात ना वेगवेगळे कॉलेजेस, आमच्याकडे AI असं आहे तसं आहे, मग तेव्हा ते खूप फॅसिनेटिंग वाटलं होतं.
हम्म.
मग मला तेव्हा असं वाटलं की आपण काहीतरी वेगळं करावं. AI म्हणजे त्याच्या नावातच आहे ना, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आपल्याला फक्त माहिती आपलं इंटेलिजन्स, पण आर्टिफिशियल काय असतं तर ते मी क्युरियस होते. मला सगळेजण म्हटले होते तेव्हा नको घेऊ, कारण माझी पहिली बॅच होती.
हम्म. हम्म. हम्म.
AI आमच्यापासूनच चालू झालं, मी पहिली बॅच आहे जी ग्रॅज्युएट झाली तिथून.
हम्म. हम्म.
तेव्हा सगळेजण बोलले होते नको घेऊ नको घेऊ, पण माझं असं होतं की जे युनिक आहे ते मला करायचंय.
वा.
मग त्यामुळे मी ऍडमिशन घेतलं होतं. आणि तेव्हा पण लकीली टॉप 3 मध्ये लागलं, मग आपलं VP select केलं.
बर. हम्म. काय?
आणि जे
बीपी साठी करून मग आता तुला पीजी साठी तू अमेरिकेत जाते, मास्टरसाठी जाते.
हा, मास्टर्ससाठी.
आणि तिथे तुझा काय असणार आहे मास्टरचा?
Masters in data science and analytics.
Data science and analytics.
And analytics. मग ती जी रिसर्च इंटर्नशिप मी केली होती गोवामध्ये, तर तिथं फक्त ते रिसर्च इंटर्नशिप होती क्वांटम फिजिक्सच्या डोमेनवरती, मी त्याला अप्लाय केलं होतं.
तिथे गोव्यात काय रिसर्च केलं तू? ओके.
मग इंडियातले फक्त 26 स्टुडंट्स त्यांनी सिलेक्ट केले होते. मग महाराष्ट्रातली मी एकटीच मुलगी होते तिथं, बाकी सगळे अदर स्टेट्स मधून.
तर आता आपण आता काय करू, तीन घटक करू. सी, आपण एक करू शेतकरी घटक, कारण त्याच्याबद्दल आता सगळेजण बोलतात की शेतीमध्ये यायचा वापर आहे.
हा. हम्म, हम्म,
सेकंड करू आपण जो इंटेलेक्च्युअल क्लास आहे, ज्यामध्ये डॉक्टर आणि वकील, सीए आणि तत्सम आहे.
हम्म, हम्म.
आणि तिसरे करू जो those who are wanted to get admitted themselves into the AI technology for the student.
Okay.
So let's start from the students in English.
Hmm, hmm.
Tell me.
Like what I am supposed to say for students only.
So what student should have to do?
For students, they should have to admit to the some particular program in AI and data science.
Like what?
There are some other programs like machine learning, so they can admit to that program also. First step is, yeah, AI, data science, machine learning, deep learning is there, and AI and robotics is also there.
So first is machine learning, AI. Okay.
But robotics is somewhat, it's more about mechanical engineering, I would say. I have not touched that part, so I don't have any idea. But I have explored AI, data science, machine learning, deep learning, and quantum machine learning. So there are some institutions who are offering good programs, like Vidya Pratishthan is there, and some you'll find some better colleges in Pune also. So very first, you need to have curiosity and need to have dedication about that particular program or degree, I would say.
So for that, for AI, should you have to be excelled in math or not?
Yeah, yeah, you should.
Okay.
Yeah, because it is the necessity of every engineering student.
Right. आणि मग आता जे प्रोफेशनल लोक आहेत त्यांच्यासाठी
For professionals, they can use AI in multiple systems. Like for my final year.
कुठल्या कुठल्या याच्यामध्ये, समजा आता वकील आहेत, सीए आहेत आणि डॉक्टर आहेत.
डॉक्टरमध्ये जी प्रेडिक्शन सिस्टीम असते, आता कॅन्सर प्रेडिक्शन सिस्टीम आहे किंवा ब्रेस्ट कॅन्सर प्रेडिक्शन, अशी मल्टिपल मध्ये आपण फक्त ML model implement केलं व्यवस्थित, तर ते इमेजेस वरून आपलं जे काही प्रेडिक्शन असेल ते अॅक्युरसी देऊ शकतं.
राईट. राईट.
मग त्याच्यामध्ये ML मधले वेगवेगळे अल्गोरिदम्स आहेत, supervised learning, unsupervised, semi supervised. मग आपण कम्पॅरिझन करणार आणि जे काय असेल ते आपण फायनल आउटपुट प्रेडिक्ट करणार.
ओके.
आता माझा जो होता फायनल इयर प्रोजेक्ट, आपल्या ज्या सॅटेलाइटच्या इमेजेस असतात, तर सॅटेलाइटच्या इमेजेस आपलं जे नॉर्मल कम्प्युटिंग आहे, तर आपल्याला ते ब्लॅक अँड व्हाईट मध्ये कन्वर्ट करावं लागतं, जे की एक लेंदी प्रोसेस आहे. इतकी लेंदी नाही, पण as compare to quantum computing ती एक लेंदी प्रोसेस झाली. तर आमचा असा रिसर्च होता की जी सॅटेलाइट इमेज आहे ते डायरेक्टली घेणार, म्हणजे डायरेक्टली क्वांटम कम्प्युटिंगच्या एका मॉडेलला देणार, म्हणजे एक मशीन लर्निंगचं मॉडेल आणि एक क्वांटम कम्प्युटिंगचं मॉडेल, असे दोन मॉडेल आम्ही कम्पेअर केले होते. मग दोघांचा टाइम आणि अॅक्युरसी चेक केली.
फाईन. म्हणजे प्रोफेशनल साठी AI is the best.
Yes.
आणि जे आता शेतकरी तुझ्याकडे बघते त्यांना?
शेतकऱ्यांसाठी तर पहिल्यांदा प्लांट डिसीज प्रेडिक्शन हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि वेदर प्रेडिक्शन ते खूप महत्वाचं आहे.
आणि ते होऊ शकतं.
कारण हो, प्लांट डिसीजचे आता माझ्यासोबतचा दुसरा ग्रुप होता, त्यांनी एक plant disease crop disease prediction केलं होतं. आपले जे KVK तिथलं सॅम्पल त्यांनी घेतलं होतं आणि त्यांची SIH मध्ये पण त्यांची निवड झाली.
आणि प्रोडक्टिव्हिटी किती वाढू शकते असं तुझं मत आहे?
प्रोडक्टिव्हिटीवरती जर आपण अगोदरच त्याला काय होईल, म्हणजे डिसीज काय होईल ते प्रेडिक्ट करू शकतो. मग त्यानुसार आपण त्याला फर्टिलायझर्स वगैरे असेल तर ते पास करणार. आपली प्रोडक्टिव्हिटी आणि यील्ड ऑब्व्हियसली चांगलंच होणार आहे.
चल, शुभेच्छा तुला पुढच्या तुझ्या वाटचालीस.
Thank you.
छान वाटलं मला.
Thank you.
ह्या मुलीची कहाणी ही फक्त अशी कहाणी नाही की जी तिच्या स्वकष्टाची किंवा तिच्या कौटुंबिक पार्श्वभूमीची सांगेल. मी मुद्दा म्हणून तिचं कम्युनिकेशन स्किल, तिचा समाजातल्या सगळ्या स्तराबद्दलचा विचार तुमच्यासमोर मांडला, कारण AI हे नुसतं कीवर्ड नाही आहे, तर ती नेसेसिटी बनणार आहे.